हे बघा, संधी दिली मला जेव्हा फिरंगाई काळकाई खरी कॉर्नर लोकांनी मला निस्वार्थाने दिले, त्यांचा मी विश्वासघात केला नाही. आणि माझं काय म्हणणं आहे माहिती आहे, आम्हाला विचारण्यापेक्षा स्वतःची स्तुती स्वतः करायची नसते साहेब. मी काय फिक्सिंग असं पैसे देऊन बिशून देऊन, तुम्ही जनतेत जाऊन जनतेत विचारा की सरदारनं काय केले काय नाही केलेलं आहे. मी ज्यावेळेला नगरसेवक होतो स्वतः सांगतो, स्वतःच आमचं कोट्यावधीची रानं आहेत, आमचे 200 वर्ष आम्ही शेतकरी लोक आहोत, आमचं हे घर आम्ही माझ्या घरातच बसलाय तुम्ही हाय तेच आहे, त्यावेळा पण होता आणि आत्ता पण आहे. आणि त्यावेळा स्वतः रेड झोनचा हे जे 2005ला महापूर आला, सगळ्या कोल्हापूरभर पाणी गेले. त्यावेळा मला आयुक्त साहेब म्हणले, सरदार साहेब मला रेड झोन ठराव पाहिजे आहे. साहेब आमची कोट्यावधीची रानं आहेत, असू द्यात, आपण कोल्हापूरच्या हितासाठी करा. दम होता म्हणून रेड झोनचा ठराव केला आहे. तुम्हाला सांगतो, त्यावेळा मी एवढं सगळं आनंद महापालिकेत लुटत होतो. कोल्हापूर महोत्सव बित्सव स्पर्धा महापौर बिपौर सगळी नगरसेवक खुश होली आणि त्यावेळा कोल्हापूर भूषण देत होती. त्यावेळा मला कोल्हापूर भूषण दिले. त्यावेळा मी म्हटलं, साहेब मी नगरसेवक असताना घेणे हे चुकीचं आहे, माझ्या नगरसेवकांची मी माफी मागतो म्हटलं, तुम्ही मन दाखवले पण मी हे घेणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.